चौदा आणि पंधरा जानेवारीला एक आ, महिला व्हिक्टीम लाट कॉल वरून एका ईडीच्या केस मध्ये संबंध आहे आणि तुमची चौकशी केली जाईल त्यांना डी वर ईडी सीबीआय इन्कम टॅक्स सुप्रीम कोर्ट असे वेगवेगळे वेग ले लेटर्स पाठवून त्यांच्या मनामध्ये भीती घालून त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती देखील सर्व सीज केली जाईल सील केली जाईल जप्त केली जाईल अशा प्रकारची भीती घालून त्यांना डिजिटली अरेस्ट केलं आहे असं गुन्हेगारांनी सायबर क्रिमिनल्सने सांगितलं आणि त्यांच्याकडून त्यांच्या सगळ्या बँकांची फायनान्शियल त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्याची माहिती घेऊन त्यांना दिलेल्या अकाउंट्सवर पैसे ट्रान्सफर करायला लावले आणि अशा प्रकारे सुमारे एक महिना त्यांच्याकडून एक कोटी एक्क्याऐंशी लाखाच्या वर रक्कम त्यांनी ट्रान्सफर त्या करून घेतली आणि मग त्यानंतर एक महिन्यानंतर विक्टीम ज्या आहेत त्या पोलिसांकडे नवी मुंबई पोलिसांकडे अप्रोच झाल्या आपण ताबडतोब सायबर पोलीस स्टेशनला त्याचा गुन्हा नोंद केला हा सिरियस गुन्हा असल्याने एका महिलेला डिजिटल अरेस्ट करून एवढी मोठी रक्कम आ, लुटलेली असल्याने मान्य पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे आमचे ॲडिशनल कमिशनर दीपक साकोरे साहेब आणि डी सी पी क्राईम श्री अमित काळे यांनी क्राईम ब्रांचच्या सेंट्रल युनिटला या गुन्ह्याचं डिटेक्शन करण्यासाठी आदेशित केलं होतं क्राईम ब्रांचचे सिनियर पी आय सुनील शिंदे आणि त्यांचे सहकारी श्रीनिवास तुंगेनवार कोकरे भोसले आणि स्टाफ यांनी गेली काही महिने त्यामधलं टेक्निकल अनालिसिस करून आरोपी सुरुवातीला निष्पन्न केले आणि त्यापैकी तीन आरोपींना अटक करण्यामध्ये सेंट्रल युनिटला यश आलेलं आहे या अटक आरोपींकडून आत्तापर्यंत अकरा लाखाच्यावर रक्कम जे हस्तगत बँके अकाउंटमध्ये जी मिळून आली ती हस्तगत झाली ती व्हिक्टीमला परतही केलेली आहे त्यांच्याकडून एक लॅपटॉप वेगवेगळे अठरा मोबाईल फोन आणि त्यानंतर वेगवेगळ्या बँकांचे चेकबुक्स पासबुक्स सिम कार्ड्स डेबिट कार्ड्स तसंच फॅब्रिकेशन ऑफ डॉक्युमेंटसाठी लागणारे रबरी शिक्के असा इतर मुद्देमाल सुद्धा हस्तगत केलेला आहे या आरोपींनी या आरोपींवर यापूर्वी वेगवेगळ्या वेग पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहेत त्यांच्याकडून या गुन्ह्याव्यतिरिक्त ठाणे सायबर पोलीस स्टेशनचा सा एक गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि यांनी ज्या अकाउंट्सचा वापर केला त्या अकाउंट्सवर त्र्याहत्तर एन सी पी पोर्टलवर रजिस्टर केलेल्या कंप्लेंट्सचे पैसे डायव्हर्ट झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे आरोपींची मोडस ऑपरेंडी थोडक्यात अशी आहे हे एक कुठंतरी दुकान गाळा भाड्याने घेतात त्या ठिकाणी एक कंपनी स्थापन करण्यासाठी बोगस डॉक्युमेंट्स बनवतात त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे किंवा ऑफिशियली अप्लाय करतात काही आजकाल रजिस्ट्रेशन जे आहेत ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं कंपनीचं रेश ऑफ कंपनीजकडे करत नाहीत आणि मग त्या सगळ्या याच्या आधारे तिथं एक बोर्ड लावून टाकतात त्या कंपनीचा गाळ्याला आणि अकाउंट ओपनिंगसाठी बँकेला अप्रोच करतात बँकेमध्ये ही कंपनी असल्याने एल एल पी कंपनी स्थापन करतात कंपनी असल्याने करंट अकाउंट ओपन करतात त्याची इंटरनेट फॅसिलिटी घेतात इंटरनेट बँकिंगचं लिमिट एक्सटेंड करून घेतात आणि ते सगळे बँकिंगचे क्रेडेन्शियल्स त्याचं डेबिट कार्ड त्याच्यासाठी लागणारे सिम कार्ड मोबाईल सिम कार्ड हे सगळं दुबई आणि अथवा इतर देशामध्ये पाठवून दिलं जातं